घेवडा तोडायचा होता, पाच किलोचं गिराईक होतं. तोडता तोडता मामांचे मित्र आले, हे दोघं जण बसलेत पान खात. तर आज आम्हाला तोडायचा होता घेवडा, पाच किलोचं गिराईक होतं. तर घेवडा काल सगळा तोडून झाला, तर कशाला म्हणलं नाही म्हणायचं आ तर म्हणलं चला देऊ तोडून. मग मामा म्हणले चला आपण दोघं तोडू. तोडून दिला आधी पाच किलो, परत एक जणाचा फोन आला अजून पाच किलो हवे. मग परत तिघा जणांनी तोडला. मामा इथं वजन करून घेवडा देत आहेत. मला म्हणले जातो आता घरी, फवारा मारायचा आहे, आबाळ आले. मग चला म्हणलं मी जाते घरी, थोडासा कमी पडत होता एक अर्धा एक किलो. ते म्हणले आम्ही दोघं काढतो. तर आता आम्हाला मारायचा आहे भेंडीवर फवारा. हे बघा, मला तिकडे बाहेर पाईप काढत होता गणेशला, म्हणलं तू थोडंसं ओढ, मी तिकडचा पाईप काढून येते. भेंडी बघा किती आमची छान आली आहे, मस्त भेंडीला फुलं लागली आहेत आणि आबाळ आले त्याच्यामुळे लवकर फवारा मारायचा. रोज असंच वातावरण असतं, त्याच्यामुळे काय लागलं फवारे राहायला लागलेत. आणि मला असा बाहेर पाईप ओढून काढावा लागतो. असं दो एक जण जरी असलं तरी चालतं फवा म्हणजे पाईप ओढायला. तर असं म्हटलं चला भेंडीवर फवारा मारायचा आहे. भेंडी परत तोडायची आहे, जे दिसते मोठी मोठी आलेली ती काढून घ्यावी लागते, नाहीतर एका दिवशी काढायचं म्हणलं की निबर होती. असं चालू आहे आमचं माळव्याचं माळवं तोडायचं, फवारे. तर कसं वाटलं आमचे रानातले व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. आणि शेवटच्या दोरीला मी फवारा मारला, कसं वाटलं ते पण नक्की सांगा. आणि आता चला झालेला आहे भेंडीचा आमचा फवारा मारून. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.